ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील तक्कामध्ये चोरट्यांनी मध्यरात्री चोरी केली. पनवेलमधील तक्का येथे जवळपास सहा दुकानांचे शटर उचकटून चोरट्यांनी चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही चोरी पहाटे साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास झाली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. सत्तावीस जुलै रोजी पहाटे साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी तक्का येथील चार मेडिकल, दूध डेअरी आणि अन्य एका ठिकाणी शटर उचकटून चोरी केली. यात मेडिकलमधील रोख रक्कम आणि इतर वस्तू चोरीला गेल्याचे समोर आले आहे. चोरट्यांनी तक्का नाका येथे कायरा हेल्थ केअर नावाचे मेडिकल स्टोअरचे शटर उचकटून रोख रक्कम चोरून नेली, तर श्रीकांत फार्मा, गोकुळ केमिस्ट यांचे देखील शटर उचकटून रोख रक्कम चोरली. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. दिवसेंदिवस वाढत असलेल्या चोऱ्यांबाबत पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी केली जात आहे. तसेच या चोरांना अटक करण्याची मागणी होत आहे.